भारताच्या अध्यक्षतेखाली झालेल्या तिसऱ्या व्हॉइस ऑफ ग्लोबल साऊथ शिखर परिषदेचा समारोप. दहशतवादासह इतर समस्यांविरोधात या देशांनी परस्परांना बळ देण्याचं पंतप्रधान मोदींचं आवाहन. ग्लोबल साऊथ देशांना भेडसावणाऱ्या समस्या विचारात घेऊन या देशांना मदत करण्यासाठी ग्लोबल डेव्हलपमेंट कॉम्पॅक्ट या विशेष मदत निधीची पंतप्रधानांकडून घोषणा. ग्लोबल साऊथ शिखर परिषद यशस्वी. या देशांच्या विकासासाठी भारताचं प्रारंभी 25 दशलक्ष डॉलर्सचं योगदान, परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर. लाडकी बहीण योजनेच्या निधी हस्तांतरणाला औपचारिक प्रारंभ. लाडकी बहीण योजनेच्या लाभामध्ये आणखी वाढ करण्याचा मानस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून व्यक्त. लाडकी बहीण योजनेसाठी येत्या मार्चपर्यंत अर्थसंकल्पात तरतूद केली असल्याची देवेंद्र फडणवीस यांची माहिती. महिलांचा सन्मान करणारा महाराष्ट्र घडवण्याचा निर्धार व्यक्त. लाडकी बहीण योजनेचे पैसे हे महिलांसाठी भाऊबीज असल्याचं सांगत विरोधकांच्या अपप्रचाराला बळी न पडण्याचं अजित पवार यांचं आवाहन. कोलकाता महिला अत्याचार प्रकरणाच्या निषेधार्थ आपत्कालीन सेवा वगळता भारतीय वैद्यकीय संघटनेचा 24 तास देशव्यापी संप सुरू. देशभरात डॉक्टरांची रुग्णालयाबाहेर निदर्शनं. वैद्यक क्षेत्रातल्या व्यावसायिकांच्या सुरक्षेसाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार, उपाययोजना सुचवण्याकरता समिती स्थापन करण्याचं आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाचं आश्वासन. आणि पॅरिसमधल्या पॅरालिम्पिक स्पर्धेच्या उद्घाटन समारंभात टोकियो पॅरालिम्पिक सुवर्णपदक विजेता सुमित अंतिल आणि गोळाफेकपटू भाग्यश्री जाधव भारतीय दलाचे ध्वजवाहक राहणार.